नमस्कार, नाथ बैलगाड्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. उद्या बैलगाडी क्षेत्रातलं चोराडे मैदान आहे. चोराडे मैदानासाठी बरीच नामांकित बैल येणार आहेत. त्यापैकी आपण काही बैलांचा संभावित पैरे जाणून घेणार आहोत. तरी उद्या आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासुर उद्या आपल्याला पाखऱ्यासोबत पळताना दिसेल. तसेच आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा उद्या आपल्याला वाईचा लाडू याच्यासोबत पळताना दिसणार आहे. उद्या बरीच आणखीन बैले उद्या मैदानात आपल्याला नवीन जोड्यासोबत पाहायला मिळतील. तर आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला सपोर्ट करत राहा. अशीच नवीन नवीन बैलांची माहिती तुम्हाला देण्यासाठी मी सदैव तत्पर राहीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.